हं? आजची तू सुरुवात कर ब्लॉगची. बोल, आज शुक्रवार आहे. हम्म शुक्रवार आहे आज आणि आई बनवते चिकन. सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच असणार आहे पण एक गावची आठवण करून देणार आहे. मस्तपैकी सकाळचं मस्तपैकी वातावरण आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम भारी वातावरण. आणि मागे बघताय फणसाचं झाड आहे आणि त्याच्यावरती कुवऱ्या धरल्यात. हे बघा मस्तपैकी. आणि इकडे हा आपला वाडा आता रिकामी झाला आहे, कारण आपले राजा रवी आपल्यासोबत नाही आहेत आता. आजारी होते दोघे पण, वय पण झालेलं आणि दोघे पण आपल्याला सोडून गेलेत. कधी सांगितलं नाही व्हिडिओमध्ये, पण आज सांगतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि आता पूर्ण वाडा रिकामी झाला आहे. हे बघा, तर ओरडतंय कोणतरी मस्त. ह्याला बलवड बोलतात आपल्याकडे. आणि ह्या त्यांच्या जाल्या, ह्या बघा, शेतीच्या टायमाला वापरायच्या त्या. आणि इकडे पाठीमागे आहे ना, आईने चुलीवरती चिकन बनवते. सकाळी सकाळी आजी आहे ना जाकावीत गेली होती चिकन आणायला खास माझ्यासाठी, कारण शिर्डीवरून आल्यानंतर मी मच्छी खाल्ली नव्हती. आणि बोललो आज शुक्रवार आहे तर मस्तपैकी आजीने जाऊन चिकन घेऊन आले मस्तपैकी. आणि चुलीवरचं झणझणीत चिकन आई बनवले. हे बघा इकडं झणझणीत खणखणीत असं चिकन आहे बघा. आणि सुकं बनवते, कलर पण भारी झाला आहे. आणि पारेकरी बघा दोघे जण आहेत. इकडं बबलू आहे बघा. बबलू हाय कर, म्याव कर, म्याव. इकडं बघ, ए नाही या. इकडे बबलू आहे आणि इकडे एक आहे बघा. दोघे जण पा दोन पारेकरी आहेत. मस्तपैकी चिकन खायला भेटणार आहे भरपूर दिवसांनी, आणि ते सुद्धा चुलीवरचं, एकदम भारी.
चिकन आणि भाकरी असणार आहे. चिकनसोबत तांदळाची भाकरी एक नंबर, वा वा. आणि ते सुद्धा आईने बनवले चिकन, एक नंबर असणार आहे. तर नंतर मग दाखवेन तुम्हाला, दाखवूनच खाणार आहे आज. <laughs> मस्तपैकी चिकन भाकरी खायला कांदा लिंबू घेऊन आले म्हातारे. तिकडं बाबा बसले जेवायला, इकडं आजीबाई आहे, आई येते, सगळेजण सोबत जेवतो मस्तपैकी चिकन भाकरी.
माझ्या खाली काय टाकू
तब्येत जरा डाऊनच आहे, पण काय नाही, ते खायचं
या या या
नाही खाणार त्याला चिकनचा पीस बीस.
जा गपरा.
हां, आई पण आले, सगळेजण सोबतच जेवतोय.
चिकन खातोय.
दुपारचे वाजला एक,
एक वाजला.
एकच वाजला ना.
हम्म.
या जेवायला, जेवण बोला.
जेवण पूर्ण आहे.
<laughs> ओके. दुपारचे साडेतीन झालेत आणि इकडे आजी आणि आई आहे ना, दोघे जण अंगण सारवत होते. हे एक अंगण,
मी म्हणून बघताय.
हे एक अंगण आहे आणि आई इकडे आहे. दोन अंगण सारवत होते. झोपलो होतो थोडा वेळ, डोकं जड झालं होतं, डॉक्टरकडे जायला लागणार वाटतं.
कल व्हिडिओ काढते त्या बायका म्हणतो हा व्हिडिओ काढतो व्हिडिओ काढतोय.
हम्म, तिथे हे पकडा गेल्या कालवाच्या इथं
हम्म.
भाजायला हवे ते कालवा ते.
आता भागता मी थोडेशा ना बा.
संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि चहाचा टाइम झाला. मस्त काली चहा बिस्किट आणला नाही. इकडं आई आहे, आजी आजोबा, तो बबलू तिकडे रेटवतोय, आई तर बघतोय. आमच्याकडे मस्तपैकी कोरी चहा भेटते, कधी आलात तर कोरी चहाच पिया, मस्त एक नंबर.
तिकडे जाय नको.
तनतन येते जरा, तरतरी येते त्याच्यानं.
काय हिला फोन कर संध्याकाळी व्हिडिओ कॉल कर. तू जातोच आहे जाकादेवर?
आता कशाला
काय बाय ती म्हणतात गाडी गाडी ऐकली.
गाडी विकलेली माहीत नाही
काय गाडी आहे मला नाही विचारलं मारला मी बिघडला फोन.
ना. झाला फोन चालू,
पैसे पैसे नाही द्यायचे काय?
फोन चालू आहे ना, चालू आहे बघ.
काय चालू? मास्टर मोठे असतात रे काय.
होय. तर मित्रांनो त्या दिवशी आहे ना आम्ही गेलो होतो कालवानला. तर काही जणांचा प्रश्न आहे कालवा म्हणजे काय. आता मागच्या व्हिडिओ बघितला बघ बघा ही कालवा आहेत आता, आणि ही फोडून आहे ना याच्यामध्ये मांस मिळतं. बघा अशी फोडायची, याच्यामध्ये आहे ना एक मांस असतं असं, असं मांस असतं. हा बघ ह्याचं काहीतरी बनतात त्याला. तर हे काढण्या आणण्यापासून हे फळ आपलं भाजून काढण्यापर्यंत आहे ना भरपूर मेहनत आहे. परवा आणलेली होती ती, त्या दिवशी भाजली आहे नाही आणि नंतर नंतर मग भाजलेलं आहे. बघा माष्टा याच्यात आजी काढते. तर अशी सगळी मेहनत असते त्याच्या मागे, आपण फक्त खातो, हे पण तसंच खातो नसतं, पण मेहनत काय ते त्याच्या मागच्या माणसांनाच माहिती आहे. तर ही माष्टा आता फोडतो आम्ही दोघांनी.
त्या बाजूला.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि हे ना शिजवणार मस्तपैकी बटाटा टाकून सुकी करणार, एक नंबर लागतात. आणि इकडे ही पानवलीचं झाड आहे आमच्याकडे, पा खायचं पान.
छोटी छोटीच आहे. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ थांबवतोय, छोटासाच होता पण असंच मजा मस्ती करत आम्ही व्हिडिओ बनवतो. काय असेल ते रिअल, काय ठरवून नसतं आपला. त्या दिवशी पण गेलो तेव्हा पण ठरवून गेलो नव्हतो की खाडीवर जायचं आहे. अचानकपणे पिताई बोला चला खाडीवर, तेव्हा गेलो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जर अजून पण तब्येत सुधारली नाही. चला बाय बाय, आताचा व्हिडिओ थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जाते हो ना, आलाच ना तिकडं हो, कुठं होता?
टाटा बाय बाय.